दक्षिण सोलापूर तालुक्यातील होटगी स्टेशन ग्रामपंचायत सदस्य जगन्नाथ गायकवाड हे राजकीय वर्चस्वासाठी ग्रामपंचायत सदस्यांना आणि गावाला वेठीस धरत असल्याचा आरोप करण्यात आलाय.
होटगी स्टेशन ग्रामपंचायतीचे सदस्य जगन्नाथ गायकवाड हे राजकीय वर्चस्वासाठी ग्रामपंचायत सदस्य आणि संपूर्ण गावाला वेठीस धरून प्राथमिक आरोग्य उपकेंद्राच्या कामकाजात जाणीवपूर्वक अडथळा निर्माण करत आहेत, असा आरोप सरपंच नीलम भोसले, उपसरपंच सुभाष पाटोळे, माजी सरपंच निसार कांबळे यांनी पत्रकार परिषदेत केला. होटगी स्टेशन येथील सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी त्यांच्या या मनमानी आणि हेकेखोर पद्धतीच्या कामकाजामुळं तीन महिन्यांपूर्वीच त्यांना सरपंच पदावरून पायउतार केलं आणि अविश्वास ठराव एक विरोधात अन्य अशा बहुमतानं मंजूर झाला होता. त्याचा राग मनात धरून आणि चिडून जाऊन त्यांनी संपूर्ण ग्रामपंचायतीला आणि गावाला वेठीस धरण्याचा प्रकार सुरू केला आहे. तालुक्याचे आमदार सुभाष देशमुख यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे, आम्ही त्यांचा सन्मान करतो. त्यांच्याबद्दल होटगी स्टेशन येथील संपूर्ण गावाचा कोणताही विरोध नाही. गावात नव्यानं बांधण्यात आलेल्या प्राथमिक आरोग्य उपकेंद्राचं लोकार्पण करण्यासाठी आमदार सुभाष देशमुख हे गावात आलेच नाहीत. दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी प्राथमिक आरोग्य उपकेंद्राचं लोकार्पण झालं नव्हतं, परंतु ग्रामपंचायत सदस्य जगन्नाथ गायकवाड यांनी स्वतःचं नाव सरपंच म्हणून प्राथमिक आरोग्य उपकेंद्राच्या नवीन इमारतीवर राहावं या हट्टापोटी दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी कोनशिला चोरून लावली आणि शासकीय इमारतीचं विद्रुपीकरण करण्याचा प्रयत्न केला. ग्रामपंचायत सदस्य जगन्नाथ गायकवाड यांनी स्वतःचं अपयश लपवण्यासाठी आमदार सुभाष देशमुख यांच्या नावाची ढाल करून राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. याबद्दल वळसंग पोलीस ठाण्यात तक्रारी देण्यात आल्याचं सरपंच नीलम भोसले यांनी यावेळी सांगितलं.
ज्या बिल्डिंगचा ताबाच पंधरा दोन दोन हजार पंचवीस रोजी मेडिकल ऑफिसरच्या सहीचा आहे, म्हणजे कंप्लीट झाले, ताबा आरोग्य खात्याला दिला आणि त्यांनी जे बोर्ड लावलं होतं सात दहा दोन हजार चोवीस म्हणजे चार महिने पूर्वी, म्हणजे ताबा आज तुमचा मिळतोय फेब्रुवारीमध्ये आणि त्याच्या आधी चार महिने लोकार्पण कसं होतंय हा मुद्दा आहे. आणि ते लोकार्पण केलेलं जे बोर्ड आहे त्याचा शिलान्यास होता तो आम्ही काढून सत्तावीस तारखेला त्याचं लोकार्पण केलं. त्यांनी जे सुभाष देशमुख यांचं शिलान्यास काढलं, त्यांचा अपमान केला हे जे सांगतात आणि हे शिलान्यासचा फोटो सुद्धा मी तुमच्याकडे देत आहे. त्याच्यावर माननीय आमदार सुभाषबापू देशमुख साहेब, विधानसभा सदस्य सोलापूर दक्षिण मतदारसंघ यांच्या विशेष सहकार्यातून असा उल्लेख आहे. आणि त्यांनी सांगतात हा काढून आम्ही अपमान केला, पण हे कोनशिला बसवत असताना संध्याकाळच्या वेळेस हे बसवू नये म्हणून चपली सगट त्या कोनशिलेवर उभारलेला आहे आणि मांडी घालून बसलेला आहे, हे कोनशिला लावायची नाही म्हणून.
तर सुभाष बापूंचा अपमान त्यांनी केला का आम्ही केलो? प्रसार माध्यमात आणि प्रशासनाकडे हे चुकीची माहिती देऊन गुन्हा दाखल करा, हे करा, नुकसान भरपाई घ्या, अशा गोष्टी प्रसारमाध्यमातून प्रसिद्ध झाल्यामुळे हे चुकीचं आहे आणि आम्ही जे केलंय ते रीतसर केलंय, नियमाने केलंय, हे तुमच्या निदर्शनास आणून देण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद.
वारंवार ग्रामपंचायतमध्ये येऊन मानसिक त्रास देतो जगन्नाथ गायकवाड. कधी आणि डेप्युटीच्या खुर्चीवर बसून शिवेगाळी करतो, तुम्हाला बघतो बघतो म्हणतो. प्रत्येक वेळेस महिलांचे व्हिडिओ काढतो आणि ते व्हिडिओ काढायचे अधिकार आहे का त्याला? हां, मीटिंगमध्ये पण व्हिडिओ काढतो, नको म्हणत तर ऐकत. कुठल्याही गोष्टीला कारण नसताना भांडतो, कारण नसताना दबाव टाकतो. खूप मानसिक म्हणजे खूप मानसिक त्रास द्यायला लागला. ह्या तीन महिन्यात तर एवढा त्रास दिला ना प्रमाणाच्या बाहेर. परवा तर मी रडत आले, वळसंग पोलीस स्टेशनला जाऊन फिर्याद केला मी.
ते जगन्नाथ गायकवाडनी चार वर्ष त्यांनी कारभार केला. एकही सभासदला कल्पना न देता मनमानी कारभार केलेला आहे. आता ते पद गेल्यामुळं ते विचळलं आहे. जसं ते काय म्हणतात ते डोक्याला ते परिणाम झालेला आहे. ता ते नाही ते काय म्हणतात हो हां असं झालेलं आहे. त्याला मी अजून बी सरपंच असं वागतंय. एवढंच की त्यांनी देवाने त्याला बुद्धी द्यावं, चांगला वागावं. आणि जे आरोग्य केंद्राचं त्यांनी क्षणा लावला ते हे ह्याची कल्पना कोणालाच नव्हती. ज्यावेळेला आम्ही जाऊन बघितलं की म्हशी दारच बंद होते, म्हशी म्हशी कडबा हे सगळं पडलेलं होतं. हे त्याचं फोटो असेल ह्यांच्याकडं. आम्ही जाऊन पाहणी केलं, काहीच नाही. नंतर केलेलं काय फरक पडलं आहे? आणि तेच नाव आहे, त्या त्यासुद्धा नाव आहे. त्यावेळेला त्याचं एकटंच नाव होतं, बॉडीच नाव होतं, आता बॉडीच नाव आलं, एवढंच आहे, दुसरं काय फरक.